संगमनेर शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीनं उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी आज पथसंचलन केलं. याबाबत सविस्तर मिळालेली माहिती अशी की दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या रामनवमी उत्सव तसंच येणाऱ्या दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास संगमनेर शहरातील गवंडीपुरा तीनबत्ती चौक इथून नाशिक पुणा महामार्गानं छत्रपती संभाजी महाराज पुतळा, मोमीनपुरा चावडी मेन रोड, सय्यद बाबा चौकातून तीनबत्ती या मार्गानं पोलीस होमगार्ड तसंच राज्य राखीव दलाच्या तुकडीसोबत पथसंचलन तसंच दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, संगमनेर.